नमस्कार. तर आजच्या म्हणजे आपल्या प्रत्येक नवरात्री सुरू झाल्यानंतर प्रत्येकाच्या गल्लीमध्ये म्हणा किंवा आपल्या एरियामध्ये एखादं मंडळ असतं जिथं गौरी म्हणजे दुर्गामाता बसवली जाते. तसंच आमच्या इथं पण दुर्गामाता बसवलेली आहे आणि त्याची आरती आज आपल्या घरी भोपी परिवार आपला करणार आहे, तर त्याच्यासाठी आम्ही चाललो आहे. आमचं आवरलेलं आहे आणि हे आरतीचं ताट आहे. तर माझ्या काकू आणि बहिणी पण यायला लागलेत, मग सगळे मिळून आपण आरतीला जाऊयात. हे आमचं ऑन the spot आवरायला लागल्यामुळे हे गडबड सुरू आहे. आठ वाजता आरती आणि आम्ही पावणे आठला आवरायला घेतलेलं आहे. हे आवरलं तुझं? चल बघू कशी दिसते. मस्त.
तिथं खाली बघा.
चला पटकन. आ
हिंदू शहराच्या नवरात्र उत्सव मंडळ लक्ष्मीनगर सांगली मंडळाची आरती दोन मिनिटात सुरू होत आहे, तरी सर्व दुर्गा माता भक्तांना. हिंदू शहराच्या नवरात्र उत्सव मंडळ लक्ष्मीनगर सांगली मंडळाची आरती दोन मिनिटात सुरू होत आहे, तरी सर्व दुर्गा माता भक्तांनी आरतीत उपस्थित राहावे.
तर आपल्या भारतीय संस्कृतीचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे, कारण का वेगवेगळे सण असतात आणि वेगवेगळ्या सणांमुळे आपण फक्त घरातलेच नाही तर एक छान असं समाजातले लोकं देखील एकत्र येतो. तसंच आपल्या या घराच्या शेजारी सुंदर मंडळ आहे आणि त्याच्यामध्ये देखील वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम होतात आणि त्याच्यामुळे एक छान असं बॉन्डिंग आपल्या वातावरणात किंवा आपल्या सोसायटीमध्ये निर्माण होतं. तसंच या मंडळाची आरती देखील आमच्या हस्ते झाली आणि छान वाटलं, छान एकदम नाविन्यपूर्ण चैतन्य आल्यासारखं वाटलं. तर हा असा छोटासा आमचा व्हिडिओ होता. तर तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपण पुन्हा व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, काळजी घ्या, मस्त राहा.